नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज मी करत आहे साऊथ इंडियन थाळी. भारतामधील खाद्यसंस्कृती ही खूप मोठी आहे. प्रत्येक चवीचा अनुभव आपल्याला ह्या खाद्यपदार्थातून अनुभवता येतो. मी एकदा बेंगलोरला गेलेली असताना मला तेथील हॉटेलमधली व्हेज थाळी खूप आवडली. ती मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. साऊथ इंडियामध्ये भात खाण्याचं प्रमाण हे जास्त आहे. सर्वप्रथम कुकरला डाळ आणि तांदूळ लावून घेत आहे. बेंगलोरला मी जिथं जेवले होते तिथं पांढऱ्या मुळ्याची भाजी केलेली होती. ही भाजी खूपच छान झालेली होती. तसं तिथं पाहिलं तर मुळ्याच्या पाल्याची सुद्धा छान भाजी करतात. मीही मुळ्याच्या पाल्याची भाजी करते, पण आज मी मात्र मुळ्याची साऊथ इंडियन स्टाईल भाजी दाखवत आहे. त्यासाठी मुळा किसून घेतलेला आहे, लसूण, मिरची, जिरं, कोथिंबीर असं साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर जरा भरपूरच घ्यायची. जिरं, लसूण, मिरची हे आपण मिक्सरमधून काढून घेत आहोत. ही जरा भाजी थोडी तिखटच वाटली म्हणून मिरच्या मी ह्या जास्त घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही ही मिरची घेऊ शकता. 3 ते 4 चमचे तेलामध्ये जिरे, हिंग आणि जिरे, लसूण, मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते घालायचं. त्यामध्ये हळद घालून लसूण आणि मिरची छान परतून घ्यायची आणि त्यामध्ये मुळ्याचा केस घालायचा आणि तोही छान परतून घ्यायचा. मुळ्याचा केस शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण इथं 5 ते 7 मिनिटाच्या 2 वाफा देऊन घ्यायच्या आहेत. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि ती पण छान परतून घ्यायची आणि एक वाफ देऊन घ्यायची. चवीनुसार मीठ घालत आहे. एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. मुळा चांगला शिजून झालेला आहे. त्यावरती आता आपण पीठ पेरत आहोत. एक 2 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे असं पीठ पेरून झाल्यानंतर सुद्धा 2 वाफा द्यायच्या आहेत. अशा 2 वाफा झाल्यानंतर ही भाजी थोडीशी सुकी होते.
आता आपली ही भाजी झालेली आहे. ही साऊथ इंडियन थाळी जर तुम्हाला आवडली तर अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. आता आपण दुधी भोपळ्याची भाजी करत आहोत. त्यासाठी अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ 2 वेळेला पाण्याने धुवून घेतली आणि एक अर्धा ते पाऊण तास भिजू घातलेली आहे. दुधी भोपळा घेतलेला आहे. हा अर्धा किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. त्यासाठी लसूण, मिरची, कोथिंबीर हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि ही भिजत घातलेली डाळ अर्ध्या तासात छान भिजून झालेली आहे. कोथिंबीर, लसूण, मिरची मिक्सरमधून वाटून घेत आहोत. ही दुधी भोपळ्याची भाजी साल न काढता करायची आहे. इथं आपण 3 ते 4 चमचे तेल घेऊन मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि लसूण मिरचीचं वाटण असं घालून परतून घेत आहोत. आणि त्यामध्ये ही भिजलेली मुगाची डाळ घालून थोडंसं पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायची. अगदी पहिल्यांदा एक वाफ द्यायची, म्हणजे थोडी ही अर्धी डाळ शिजली जाते आणि मग दुधी भोपळ्याच्या फोडी घालायच्या. दुधी भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 7-8 मिनिटात ही भाजी शिजते. एक 7 ते 8 मिनिटाची वाफ देऊन झाल्यानंतर त्यावरती भरपूर खोबरं घालायचं आणि कोथिंबीर घालायची.
आपण ही सालं न काढता केलेली दुधी भोपळ्याची भाजी असल्यामुळं त्यावरती भाजी शिजून झाल्यानंतर मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
दुधी भोपळ्याची ही आपली भाजी तयार झाली. आता आपण मिलेटची खीर करत आहोत. अशी लिटिल मिलेटची शेवई बाजारामध्ये मिळते, ती घेतलेली आहे. अगदी अर्धा चमचा तुपामध्ये ही शेवई परतून घ्यायची आणि त्याच्यावरती 3 ते 4 चमचे साखर घालायची. थोडंसं दूध घालून त्याला एक उकळी आली की गॅस बंद करायचा. काही काही वेळेला ही खीर करताना साऊथ इंडियन लोक
गरम पाण्यामध्ये ह्या शेवया भिजवतात.
नंतर ह्या शेवया पाण्यामधून बाजूला काढून त्यावरती थोडीशी साखर घालतात, अगदी थोडीशी साखर घालतात आणि दूध घालतात. अशी सुद्धा शेवयाची ही खीर करतात.
जायफळाची पूड मात्र आवर्जून घालतात.
ह्या खिरीमध्ये साखर अगदी कमी वापरलेली असते. डाएटच्या दृष्टीने ह्या खिरीचा विचार केला जातो, म्हणून सुद्धा ही खीर सपक असू शकते. आता आपण हे सांबार करून घेत आहोत. साऊथ इंडियन फूड म्हटलं की सांबार तर पाहिजेच. सांबारची रेसिपी मी ह्याआधीच शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आता आपण आप्पे करून घेत आहोत. हे आप्पे आपण A-1 Sugras रेसिपीमध्ये आधीही शेअर केलेले आहेत. ह्या आप्प्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आप्प्यांसाठी केलेली चटणी.
आपण आता हे जेवण वाढायला घेऊयात. साऊथ इंडियामध्ये कुठंही आपण हॉटेलमध्ये म्हणा किंवा कोणाच्या घरी जेवायला गेलो तर हे केळीचं पान हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं समजलं जातं. लिंबू, मीठ, चिंचेची चटणी, शेंगदाणा आणि मिरचीची चटणी, लाल तिखट घालून ओल्या खोबऱ्याची चटणी, डाळिंब आणि केळाची दह्यातली कोशिंबीर, भेंडी आणि काकडीची दह्यातली कोशिंबीर, मुळ्याची भाजी, दुधी भोपळ्याची भाजी, सांबार, पायसम. साऊथ इंडियामध्ये साबुदाणा, शेवई, रवा, तांदूळाचा रवा अशा खिरींना पायसम म्हणतात.
मी इथं तांदूळाच्या रव्याचं पायसम केलं आहे.
Lemon rice. मी ह्यापूर्वी लेमन राईसची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दहीबुत्ती ही रेसिपी पण मी A-1 Sugras रेसिपीमध्ये शेअर केलेली आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. प्लेन राईस, रसम, रसम रेसिपीची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अप्पे, ह्याला अप्पमही म्हणतात. अप्प्याबरोबर खाण्याची चटणी, ही चटणी तुम्ही कोणतीही करू शकता. उडदाचा पापड, लिटिल मिलेट शेवईची खीर, भातावरती सांबार आणि मस्तपैकी तूप. अशी आपली साऊथ इंडियन थाळी सजलीसुद्धा. हिरव्यागार केळीच्या पानावरती अनेक प्रकारच्या रंगांचे हे अन्नपदार्थ अगदी शोभून दिसतात. अशी ही थाळी आपल्याला अनेक वेळेला साऊथ इंडियन हॉटेल्समध्ये खायला मिळते आणि त्याचा मस्तपैकी स्वाद घेता येतो. साऊथ इंडियामध्ये कुठल्याही भागामध्ये तुम्ही गेलात तर अशा साऊथ इंडियन थाळीचा आस्वाद घ्या. साऊथ इंडियन घरातसुद्धा केळीच्या पानावरतीच आपल्याला हे सगळे अन्नपदार्थ वाढलेले दिसतात. केळीचं पान हे शुभ आहे हे प्रतीक इथं गेल्यानंतर प्रत्येक घरात, प्रत्येक हॉटेलमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतं.
अशी ही मला आवडणारी
मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच अशी साऊथ इंडियन थाळी. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.